हा, नमस्कार. मी विनोद निकाळजे, North East Hospitality and Tourism Development Council director. अ, आज या ठिकाणी वनलेस हॉस्पिटल या ठिकाणी आलो आहे. पंचवीस तारखेला येणाऱ्या या हॉस्पिटलचं नव्यानं पुन्हा उद्घाटनाचा प्रोग्राम आहे. त्या कार्यक्रमासाठी सन्माननीय नेते, भारत सरकारचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याचबरोबर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर या जिल्ह्याचे खासदार अ, विशालदादा पाटील, त्याचबरोबर पूर्ण जिल्ह्यातील अ, प्रत्येक मतदारसंघाचे आमदार साहेब हे सगळेजण या ठिकाणी कार्यक्रमासाठी येणार आहेत. अनेक उद्योजक, अनेक अ, म, समा- समाजसेवक, अश- अनेक लोक या उद्घाटनाच्या प्रोग्रामसाठी येणार आहेत. एन एस टी डी सी आणि M M C Miraj medical centre यांचा टायअप गेली चार पाच महिन्यापूर्वी झाला होता आणि त्याच अनुषंगाने आता हे हॉस्पिटल पंचवीस तारखेपासून आम्ही अ, नव्याने लोकांसाठी संपूर्ण अ, महा- पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक, उत्तर कर्ना- कर्नाटक अशा दोन्ही भागातील लोकांसाठी खुले करत आहोत. सर्वसामान्य जनतेला न्याय देणारं आणि त्यांना प्रामुख्यानं आरोग्याच्या संदर्भामध्ये अ, परवडणारी सुविधा देणारं एकमेव असं हे वनलेस हॉस्पिटल या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून लाखो लोकांना आतापर्यंत आरोग्याच्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं एक या भागचा जो अ, वर्ग आहे, या भागचा जो सर्वसामान्य अ, जनता आहे, त्यांचं एक अटॅचमेंट ह्या हॉस्पिटलशी जोडले गेलेले आहे आणि त्याच्यामुळं North East Hospitality and Tourism Development Council या संस्थेने ठरवलं की एम एम सी सोबत टायअप करून या हॉस्पिटलला पुन्हा एकदा नव्यानं जे पूर्वीचे दिवस त्याला होते चांगल्या प्रकारे, असे दिवस आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.